नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. हिंदुस्तान कंपोजिट कंपनीत भीषण आग, मालमत्तेसह साहित्याचे नुकसान, कारण अद्यापही अस्पष्ट. लाखनी तालुक्यातील राजेगाव एम I D C येथील हिंदुस्तान कंपोजिट कंपनीमध्ये लागलेल्या आगीत कोट्यावधीच्या मालमत्तेचे नुकसान झाल्याची घटना लाखनी तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास घडली. धुराचे लोट दिसताच लाखनी पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली आणि भंडारा, लाखनी व साकोली येथील अग्निशमन दलाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले. दरम्यान अग्निशमन दलाने अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली खरी, मात्र तोपर्यंत या आगीत मालमत्ता व साहित्याचे नुकसान झाले होते. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. लाखनी तालुक्यातील राजेगाव एम I D C परिसरात मोटरसायकल आणि चारचाकी वाहनांचे सुटे भाग तयार करणारी हिंदुस्तान कंपोजिट नामक कंपनी आहे. या कंपनीत दुचाकी आणि चारचाकीसाठी लागणारे क्लच प्लेट, ब्रेक लायनर आणि इतर साहित्य बनवले जात होते. मात्र सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास कंपनीत अचानक आग लागली. काही वेळातच आगीने संपूर्ण कंपनीला कवेत घेतले. आगीचे लोट बघता लाखनी पोलिसांना माहिती देण्यात आली. लाखनी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळ गाठून भंडारा, लाखनी आणि साकोली येथील अग्निशमन दलाला घटनास्थळी पाचारण केले. अग्निशमन दलाने बऱ्याच वेळानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. कंपनीला दोन दिवस सुट्ट्या असल्याने कंपनीचा कोणताही कर्मचारी कामावर हजर नव्हता. त्यामुळे मोठा अनर्थ व जीवितहानी टळली असली तरी वाहनांचे सुटे भाग तसेच कंपनीची उपकरणे आणि मालमत्ता या आगीत जळून खाक झाली आहे.